नवीनच स्वयंपाक करायला शिकताय, मग हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. मसाल्याच्या डब्यातील मोजकेच मसाले वापरूयात. फायबरनी प्रोटीनयुक्त टिक्की अगदीच साध्या सोप्या पद्धतीने पण तेवढीच हेल्दी ही टिक्की कशी बनवायची ते आज आपण बघूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण पन्नास ग्राम हरभरे आणि पन्नास ग्राम राजमा रात्रभर गरम पाण्यात ठेवला. गरम पाण्यातून हा हरभरा आणि राजमा छान भिजला गेला. राजमातलं हरभऱ्यातलं पाणी काढून घेतलं, स्वच्छ धुवून घेतला आणि कुकरच्या भांड्यामध्ये ह्याला आपण थोडंसं पाणी घालून थोडंसं मीठ घालून आणि हळद घातली आणि तीन शिट्ट्या कुकरच्या काढून घेतल्या. तीन शिट्ट्या कुकरच्या काढल्यानंतर राजमा आणि हरभरा ऐंशी टक्के छान शिजला जातो. खूप आपल्याला गाळ इथे हरभरा आणि राजमा शिजवून घ्यायचा नाही. शिजल्यानंतर याला परत एकदा आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलं, म्हणजे असलेलं जास्तीचं पाणी निघून गेलं. कोरडा राजमा आणि हरभरा मिक्सरच्या जारमध्ये पल्सवरती फिरवून घेतला. खूप बारीक केला नाही आणि खूप मोठाही ठेवला नाही, असं आपण इथे ह्याला पल्सवरती फिरवून घेतलं. यानंतर मोठ्या कढईमध्ये थोडंसं तूप घातलं, यामध्ये एक चमचाभर जिरं घातलं, किसून घेतली आलं आणि लसूण हे घालून घेतलं. इथे तुम्ही आलं लसणाची पेस्ट रेडीमेड जी भेटती ती वापरली तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली, छान परतून घेतलं. दोन चमचे हरभरा डाळीचं पीठ आणि दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ घातलं, यालाही छान परतून घेतलं. यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतलेला राजमा आणि हरभरा घातला. काही बेसिक मसाले इथे आपण वापरूयात. राजमा आणि हरभरे घातल्यानंतर इथे आपण लाल तिखट एक चमचाभर, गरम मसाला एक चमचा, अर्धा चमच्यालाही थोडीशी कमी हळद घालूयात, चवीपुरतं मीठ घालूयात, थोडासा हिंग घालूयात आणि याला पाच मिनिट छान परतून घेऊयात. लो टू मीडियम गॅस करत करत पाच मिनिटं परतल्यानंतर हा जो हरभरा आणि राजमा आहे तो कोरडा व्हायला लागतो थंड झाल्यानंतर. हे तयार करून घेतलेलं मिश्रण थंड झालं की यामध्ये काही बेसिक भाज्या तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे आपण गाजर, कोबी, बीट हे एक एक वाटी घेतले. बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची अर्धी वाटी, दोन बटाटे उकडून घेतले आणि त्यालाही किसून घेतलं. एक चमचाभर कसुरी मेथी, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर अर्धी वाटी घातली. थोडंसं लिंबू सत्व घातलं. इथे तुम्ही लिंबू सत्वाच्या ऐवजी लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आणि हे मिश्रण छान एकजीव करून घेतलं. पाणी न घालता हे मिश्रण आपण इथे तयार करून घेतलं. लागत असेल तर थोडासा पाण्याचा वापर करून हे मिश्रण तयार करून घेतलं तरीही चालेल. मिश्रण छान तिंबल्यानंतर यामधला छोटासा गोळा घेऊयात, हातावरती याला गोल करून बॉलसारखं बनवूयात आणि तळहाताने याला प्रेस करून घेऊयात. टिक्की गोल तयार होते.
बाकीच्याही टिक्क्या अशाच तयार करून घेऊयात. टिक्क्या तयार होत होत्या तोपर्यंतच आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवला. अगदीच साजूक तूप याला थोडंसं लावून घेऊयात आणि तयार करून घेतलेल्या टिक्क्या यावरती ठेवूयात. वरनंही याला थोडंसं साजूक तुपाचा हात फिरवूयात आणि उलटसुलट करून या टिक्क्या लो टू मिडियम गॅस करत करत आपण या तव्यावरती भाजून घेऊयात. अगदीच तळण्याचीही गरज नाही किंवा खूप तूप आणि तेलाचाही वापर यामध्ये केलेला नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तेवढीच हेल्दी आणि फायबर आणि प्रोटीनयुक्त टिक्की इथे तयार झाली. ही टिक्की तुम्ही पोळीसोबत, पावसोबत, ब्रेडसोबत, अगदीच वरण भातासोबत साईड डिश म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर ही टिक्की आपण तुपात केली त्यामुळे याची पौष्टिकता अजून वाढते. ही टिक्कीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. चला परत भेटूया अशाच जुन्या नव्या रेसिपीसह.